माननीय श्री शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वाफेगाव, तालुका माळशिरस येथे मोफत नेत्र तपासणी. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. आज दिनांक 15/2/2025 रोजी वाफेगाव नगरीमध्ये मोफत नेत्र तपासणी केली. या तपासणीचे काम HV Desai I hospital, Tembhurni vision centre यांनी यशस्वीरित्या पार पाडले. या तपासणीमध्ये आज दिनांक 15/2/2025 रोजी 75 नागरिकांचे नेत्र तपासण्यात आले आणि 15 पेशंटचे ऑपरेशन हे पुणे येथे मोफत करण्यात येणार आहेत, अशी माहिती वाफेगावचे सरपंच, आरोग्यदूत, आरोग्य सेविका विजया एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच भजनदास गोडसे, ग्रामपंचायत सदस्य अरुण तात्या शिंदे, भागवत गायकवाड, गायकवाड सर आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.